नमस्ते यूट्यूब फॅमिली. 4-5 दिवसानंतर आज शेताचं तोंड बघलं बघा, कसं झालं बघा. मला तर वाटलं तीळ छोटा छोटाच आहे काय की, इथं तर बघतो तर कसं बघा 4-5 पानावर आला बघा. 4 पानं टाकले तिळाना बघा. तुम्हाला दाखवतो कसं आहे बघा. बरेच दिवस झाला आलोच नाही शेताला, घरी होतो पण रिकामी नव्हतो. आणि रिकामी नव्हतो पण सगळं डोक्यामध्ये शेतच दिसू लागलं. शेती काम आणि शेतात खूप काम आहेत. टिक्की आली कापायला, हरभरा आला कापायला. हे बघा पाणी द्यायला आलतो तर छोटा छोटा होता, येऊन बघतो तर मला वाटलं छोटाच आहे का की, बघा की कमी मोठा झाला का. 4-4 पान टाकले. 4-5 दिवस झाला आला नाही शेताला. हे बघा तणकट आहे तसंच निघालं बघा. हे बघा हे तणकट असं निघत नव्हतं, थोडी आमची गलती झाली, आम्हाला पाणी आवरणा गेलं म्हणून इथं हे तोंडाला असं गवत लावत राहिल्या. आम्ही वेचलेलंच गवत असं तोंडाला लावत राहिल्या, त्याच्यामुळे हे या गवताचं बी सगळं याच्यामध्ये पडलं आणि हे गवत असं निघलं, असं जन्म घेतलं हे गवत. हे बघू शकता, हे याला म्हणतात शिपू गवत. याला मी काढून टाकतो आता, ठेवत नाही. हे बघा कसं झालं. या खुटाराला पण आम्ही पाणी दिलं तुरीच्या, खूप छान पाचवलेत तुरीचे खुटाडं, त्याला पण आम्ही फवारणी करून घेणार. हा तणकटाला कमीच नाही बापू. हे बघा बरं आहे का तीळ. एकाच हप्त्यात 2 पाणी सोडलं. सोमवारी लावला, सोमवार मंगळवार पाणी दिल्या आणि लास्टला शनिवार रविवार देऊन टाकल्या सुरुवातीच्या पाठीपासून. काय करा मग, थोडं खरबाट रान आहे इकडं, त्याच्यामुळं डबल देऊन टाकलं आम्ही. चला मग सगळ्या पाट्या बघू. हे बघा चांगल्यापैकी हिरव्या हिरव्या दिसायला येतात पाट्या तिळाच्या, खूप छान दिसायला. बघू आणखी तिकडच्या पाट्या कशा निघल्या काय नाही. माझं संगीता बनसोडे हे माझं यूट्यूब चॅनल आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, छान छान कमेंट करा. आमचा तीळ कसा आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा शेतकरी मित्रांनो. आता याची जोपासना कशी करायची काय नाही, मी नवीन नवीन आहे शेतकरी मित्रांनो. आता याच्या पुढचं काय काय करायचं काय नाही सांगू शकता तुम्ही कमेंटमध्ये, थोडी तेवढीच मदत होईल मला.
हे बघा, इकडच्या पाट्याला थोडं उशिरा पाणी दिलं होतं, इकडचं छोटं आहे बघा तीळ. हे बघू शकता, पहिल्या पाट्यासारखा हिरवागार दिसना गेला तीळ. दाखवतो तुम्हाला. हे बघा, छोटा छोटा आहे, बरं आहे, लई दाट नाही, पातळ पातळच आहे, पण इकडं छोटा छोटा आहे तीळ. हे बघा, आमचं इथं झेंडूचं झाड होतं, अक्कन झेंडूचं रोप निघलं बघा. आता हे सगळं काढून टाकायचं आहे मला, कामामागे कामं चालू आहेत. मी छोटंवालं भाजीला टाकतात ना कराळू, हे पण टाकलेलं आहे. 2 पाट्या टाकलो बघा. हे बघा, सगळं वाहून जाऊन तिकडं कडेला जाऊन निघलंय, तरी पण बरं आहे, असंच पातळ पातळ कुठं तरी एक झाड चांगलं असते, पातळ पातळच राहिल्यावर. हे बघा, गवत काढायची आता खूप अवघड आहे एवढं गवत काढणं म्हणजे. हे बघा, 2 पाट्या कोथमीर पण टाकली मी, आता निघली बघा. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, तणकट फुल, पीक कमी. आता उन्हाळ्याची खूप महाग जाते कोथमीर. 2 पाट्या टाकली बघा मी, हे बघू शकता. उन्हाळ्यात खूप महाग होते ना आता, त्याच्यामुळं टाकली. हे बघू शकता, आंबाडी पण टाकली मी, मला खूप आवडते आंबाडी. हे बघा, आणि 4-5 दिवसाला खायला पण येईल, खुडून नेईल मी खायला, घरच्या घरी खायापुरतं माळवं लावलेलं आहे मी. 2 पाट्या मेथी लावली. हे बघा, 2 पाट्या मेथी टाकली, बरी लई दाट झाली. हिच्यात का तणकट दिसना गेलं इकडं. हे बघा, इकडं तणकट नाही, तिकडंच लई तणकट निघालंय. शेपू पण टाकली, आता उन्हाळ्याची खूप महाग होते ना, शेपू पण टाकली खायला. हे बघा कशी निघली, अशी झाली बघा. पालक टाकली पण हिला पहिल्या स्टरचं पाणी चांगल्या प्रकारे पोहोचलेलं नाही, तर कुठं कुठं तरी निघली. हे बघा, आणखी निघण्यावर आहे. हे बघा, हे बघू शकता. चला मग, अशा प्रकारे 4-5 दिवसाच्या नंतर शेताला आलो बघा. अशा प्रकारे शेत झालेलं आहे, पीक पाणी असं आहे आमचं. गहू पण असा झाला बघा, लास्टचं पाणी दिलेलं आहे. हे बघा, लास्टचं पाणी देऊन टाकले आता, बस आता काय घोर नाही म्हणा आता पाणी द्यायची.
आला का ओंब्याला शेतकरी मित्रांनो? ओंब्या भाजून खायच्या आता हो, नक्की कमेंटमध्ये सांगा बरं. ओंब्या खायला आला का गहू? हे बघू शकता, छान डोलायला बघा गहू. हे बघा, तिकडं थोडासा टाळका निघलाय. चला मग जाओ, आता घरला जायचं आहे, काही काम आहेत थोडेफार. चला मग बाय.